अध्यक्ष महाराज, हे आमच्या सर्वांसाठीच दुर्दैव आहे की भारत हा कृषी प्रधान देश आहे. ही आपण निबंध लिहिताना सुरुवात करतो, पण जगाच्या एकशे त्र्याण्णव देशात धान्य एक्सपोर्ट करण्यामध्ये भारत दहाच्या पुढे आहे.
ते आहेत का उपाध्यक्ष?
म्हणजे दहा देशात आपण नाही. मग आम्ही विचार केला की नुसतं भारत माता की जय म्हणून थोडी काम होणार आहे, आपणही काय ऍक्शन घेतली पाहिजे, कृती केली पाहिजे. यासाठी आपलं उत्पादन कसं वाढवता येईल यासाठी अध्यक्ष महाराज अठ्ठावीस फरवरी दोन हजार एकोणीसला पूर्व विदर्भातला धान उत्पादक जिल्हा म्हणून या ठिकाणी कृषी महाविद्यालय सरकारच्या वतीने मंजूर झालं, मान्य केलं. पण अध्यक्ष महाराज महाविद्यालय मान्य झालं अध्यक्ष महाराज, पण महाविद्यालय मान्य झाल्यानंतर त्याच्या इमारतीची तर आवश्यकता आहे. अध्यक्ष महाराज, ती इमारत पूर्ण व्हावी यासाठी आम्ही सातत्याने कृषी विभाग आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करतोय. अध्यक्ष महाराज, एक तांत्रिक मुद्द्यानी पैसे आहेत, पण अध्यक्ष महाराज पैसे असल्यावरही महाविद्यालयाच्या बांधकामाचं टेंडर निघता निघत नाही. आणि याचं साधं कारण आहे की याचा योग्य पाठपुरावा केला पाहिजे, या संदर्भातल्या बैठकांचं आयोजन केलं पाहिजे.
नाही, पण आता घेता येणार ना, आता तर चर्चा चालू आहे. मग त्यांचं किती वाजले किती बघा ना.
आणि अध्यक्ष महाराज, आज या संदर्भामध्ये कृषी महाविद्यालयाची ज्या ठिकाणी उत्तम कृषी शिक्षण घेता येईल, कृषी तंत्रज्ञान शिकता येईल.
ते तालिका आहेत का? बोलो.
मी अध्यक्ष महाराज केरळमध्ये लॉटरीचा अभ्यास करण्यासाठी गेलो, तिथं अतिरिक्त मुख्य सचिव वित्त व त्या ठिकाणच्या कृषी विभागाच्या जेव्हा अधिकाऱ्यांशी भेट झाली, सहज गप्प्यात विचारलं की केरळचा कृषी उत्पादन कसं आहे, मसाले उत्पादन करतात. ते मला म्हणाले की आमच्यापेक्षा बाकी लोक जास्त हुशार आहे, आमचंच मिरे ब्लॅक पेपरचं बियाणं व्हिएतनामवाले घेऊन गेलेत आणि व्हिएतनाममध्ये त्यांनी पाच पट ब्लॅक पेपर उत्पादन होणाऱ्या जाती शोधल्या. आपल्या शेतीमध्ये कष्ट कमी कर केलं जात नाही अध्यक्ष महाराज. शेतकरी हाडाचं काडं करतो, रक्ताचं पाणी करतो. एक एकर शेती नांगरायची असेल तर साडे तेरा किलोमीटर आडवं उभं चालतो, कडक उन्हात सूर्य आग ओकतो तेव्हा नांगरणी वखरणी करतो. अध्यक्ष महाराज, पावसाळ्यात चिखल तुडवतो, थंडीत जेव्हा कच्चा बच्चाला घोंगड्यात घेऊन छातीला त्याला लावून झोपावं अध्यक्ष महाराज तेव्हाही तो कष्ट करतो. पण तंत्रज्ञान, प्रशिक्षण यामध्ये पैसेच खर्च करत नाही, याचा अध्यक्ष महाराज पाठपुरावा करत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी या निमित्ताने माननीय मंत्री महोदयांना स्पेसिफिक दोन मागण्या आहे. झिरवाळ साहेब, जर संबंधित मंत्री आले नाही तर तुम्ही ठोकून द्या, काही चिंता करू नका. पहिली मागणी की दोन महिन्यात कृषी महाविद्यालयाची पदं भरल्या जाईल आणि न भरणाऱ्या अधिकाऱ्याला फासावर लटकवल्या जाईल.
आणि मला विश्वास आहे की तुम्ही शेतकऱ्यांचे खरे कैवार कैवारी आहात. आणि दुसरा माझा मुद्दा आहे की या संदर्भामध्ये जमिनीचा जो प्रश्न निर्माण झाला आहे चौऱ्याहत्तर पासून या ठिकाणी विद्यापीठाच्या अधीन अधीनस्थ ही जमीन आहे. आपल्याला माझी विनंती आहे की सर्व वरिष्ठ अधिकारी आयुक्तांपासून तर मुख्य सचिवापर्यंत आणि कलेक्टर पासून तर तहसीलदारपर्यंत सर्वांची एक बैठक घेऊन एक घाव दोन तुकडे हे मन जशीच्या तशी सार्थकी करता आली पाहिजे. आणि हे कृषी महाविद्यालय पुढच्या एक जुलै स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा कृषी दिन, असे मुख्यमंत्री होते की मी जर अन्नाच्या बाबतीत महाराष्ट्राला स्वयंपूर्ण केलं नाही तर मला फासावर लटकवा अशा म्हणणाऱ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या महाराष्ट्रात पुढच्या एक जुलैला या कॉलेजचे सारे प्रश्न पदभरतीसहित सुटेल असं आश्वासन मंत्री महोदय आपण द्यावं. आणि मला विश्वास आहे की शेवटी नरहरीच कामी येणार आहे, ज्यांच्या नावात हरी आहे ते आमची वरी संपवेल हा विश्वास आहे. आणि आपण उत्तरा स्पेसिफिक दोन महिन्यात पद भरू, उच्चस्तरीय बैठक घेऊ असं आश्वासन अरे आहे नाही. आम्हाला स्पेसिफिक दोन आश्वासन पाहिजे. दोन महिन्यात कृषी महाविद्यालयाची सर्व पदं भरू, जे अधिकारी आडवे येतील, नक्षलवाद संपला जरी असला तरी त्यांच्यावर काहीतरी कारवाई करू. आणि मुख्य सचिव तुम्ही सर्व उच्चस्तरीय अधिकारी एक दा एक गाव दोन तुकडे, हा इकडचा का तिकडची जमीन, याची जमीन का त्याची जमीन, हा प्रश्न सोडवून टाका. ईश्वर तुमचं कल्याण करेल.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी जी अर्धा तास चर्चा या ठिकाणी उपस्थित केली आहे त्या विषयाच्या संदर्भामध्ये मी खूप माहिती घेतली. त्यामध्ये जागेच्या संदर्भात वाद आहे. खरं म्हणजे अगोदर ते महाविद्यालय मंजूर झालं, सुरू झालं, परंतु इमारतीला पैसे वर्ग करण्यात आले. एकोणतीस कोटी रुपये जवळपास बी अँड सीला वर्ग केले आहेत आणि फक्त जागेच्या सुरुवातीला महाविद्या विद्यापीठाने कुठल्याही प्रकारची जागा जागेची छाननी केली नाही. आणि आपल्याला असं लक्षात आलं की सदरची जागा ही झुडपी जंगल म्हणून या ठिकाणी त्याच्यामध्ये नोंद झालेली आहे. परंतु या जागेच्या अगोदरची नोंद काय आहे सगळ्या गोष्टी त्यामध्ये वस्तुस्थिती परिस्थिती अजून प्राप्त होत नाही. तर सुधीर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे एक बैठक मला या ठिकाणी आयोजित करावी लागेल आणि इमारत जागेचा जागेचा प्रश्न मिटला की ते सांगतील त्या ठिकाणी आपण या ठिकाणी गडचिरोलीला जागा त्यांना सांगतील त्या ठिकाणी करू. परंतु कॉलेज आपल्याला निर्माण करायचं आहे, शासनाचा निर्णय आहे, शासनाने पैसे खात्यावर वर्ग केलेले आहेत, शासनाची भूमिका स्वच्छ आहे, हेतू स्वच्छ आहे. फक्त जागेचा वाद आहे, तो जागेचा वाद आम्ही बसून या ठिकाणी मिटवतो.
उत्तम इमारत दिलेली आहे, इमारत नाही असं नाही, पण शेवटी त्यांना आपण शिकवायला योग्य शिक्षकच दिले नाही, कर्मचारीच दिले नाही. तर आपल्याला माहिती आहे की अर्धवट ज्ञान हे अतिशय डेंजर, धोकादायक असतं. आत्ता त्या ठिकाणी आपल्याकडून माझी विनंती आहे की आपल्या आपण ती दोन महिन्यात पदं भरू, अन्यथा पदभरती न करणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करू असं स्पष्ट आश्वासन जर इथं दिलं ना, नाहीतर काय होतं, तुम्ही आश्वासन देता, तिकडे अधिकारी फाईलवर जसं काही पेनचा शोध यांच्यासाठीच लावला नकारात्मक शेरे द्यायला, अशा पद्धतीने ते नकारात्मक शेरे देतात. आई म्हणायच्या अगोदर जन्मल्याबरोबर नाही म्हणणं शिकले अशा पद्धतीने देतात. आणि म्हणून आपल्याला संधी आहे त्या शेतकऱ्यांचे आशीर्वाद घेण्याची आहे. हा ह्या संधीचं सोनं करा. तीन लाख कोटी खर्च करतो ते नाही म्हणायला नाही आहे कर्मचाऱ्यांच्या पगारावर.
लक्ष दिली.
तुम्ही दोन महिन्यात पद भरायचं सांगा ना.
प्रवीण दटके,
आणि असंही नाही आहे बाह्य यंत्रणेद्वारे घेता येते.
प्रवीण दटकेंची घेऊया.
फाईल नुसतं फिरताय हो. दोन हजार तेरा मध्ये अठ्ठावन्न हजार फायलींनी शेवटी स्वतःला आग लावून पेटवून आत्महत्या केल्या.
करू अर्धा तास चर्चा सात नंबर.
पुन्हा फायली पेटवायची आहे का? आश्वासन दोन महिन्यात पद भरू एवढं द्या.
काय करायचा
अध्यक्ष महोदय, आकृती बंदच्या प्रक्रिया डिपार्टमेंटची सुरू आहे.
त्यांना? फक्त प्रवीण दटके नाव पुकारायचं ना फक्त.
आकृती बंद झाल्यानंतर दोन महिन्याच्या आतमध्ये ही पदभरती करण्यात येईल आणि जागेचा प्रश्न ते सांगतील त्याप्रमाणे सचिवांच्या बरोबर बसून प्रश्न निकाली काढण्यात येईल.